रूकडी रेल्वे उड्डाणपुलाजवळ रस्त्यावर मोठा खड्डा, वाहनधारकांची तीव्र नाराजी, तात्काळ दुरुस्तीची मागणी. कोल्हापूर इचलकरंजी मुख्य मार्गावरील रूकडी येथील नवीन उड्डाणपुलाजवळ रस्त्यावर मोठा खड्डा पडल्यानं वाहनधारकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या खड्ड्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. काल या ठिकाणी दुचाकीचा अपघात होऊन एक जण जखमी झाला असून सुदैवानं जीवितहानी झाली नाही. तरी देखील रस्त्यावरील या धोकादायक खड्ड्यामुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. नागरिकांकडून संबंधित विभागासह संबंधित स्थानिक लोकप्रतिनिधींनी तत्काळ लक्ष देऊन रस्ता दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी होते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या मार्गावरील वाहतूक वाढत असल्यानं तातडीनं उपाययोजना होणं अत्यावश्यक असल्याचं मत वाहनधारकांनी व्यक्त केलंय.
उद्घाटन वेळेला तेवढे लाईट होती, पण आता अजून लाईट नाही आहे. लाईटीचे आणि खड्डे बुजवण्याचे लवकरात लवकर करण्यात यावे.
तर जुनी ब्रिज प्रशासनाने केलेला आहे रूकडी रेल्वे ब्रिज. त्या ब्रिजवर एक एक महिनाभर लाईट लागल्या. ते लाईट बंद केलेले आणि ते खड्डा मोठाच्या मोठा पडलेला. काल एवढ्या लोकांचा ऍक्सिडेंट झाला इथं. परवा तिकडे महिन्या पाठीमागे महिला एक मयत झाली इथं. या प्रशासनाने, आमदारांनी, खासदारांनी.
मी माणगाव गावचा रहिवासी असून त्या रस्त्यावरून आमची सारखी रेलचेल असते. आम्ही दिवसातून जवळजवळ तीन चार वेळा येतो. गेल्या महिनेभरात जवळजवळ दोन ते तीन वेळा किरकोळ अपघात झालेला, पण मोठा अपघात होऊन लोक मृत्युमुखी पडतील किंवा एखादा कुणाचा तर जीव जाईल काय या पद्धतीनं या मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. मग प्रशासन मृत्यू होईपर्यंत वाट बघणार आहे का? त्यामुळे इथल्या स्थानिक आमदारांनी आणि खासदारांनी याकडे लक्ष देऊन हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा अशी मी एक स्थानिक प्रति स्थानिक व्यक्ती म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो.
समजून येत आहेत आणि रात्रीच एक ऍक्सिडेंट झालेला आहे. त्या व्यक्तीच्या डोक्याला मार बसलेला आहे. सुदैवाने काही ग- गोष्टी घडल्या नाहीत, पण असं जर अ, या खड्ड्यामुळं जर अपघात होत असतील तर अ, यातून कोणाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार आहे काय, याची आम्हाला खंत वाटत आहे. आणि जर याच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर इथून येथील लोकप्रतिनिधी किंवा ह्या रस्त्याचे जे काय कॉन्ट्रॅक्टर, देखभाल दुरुस्ती जे कोणच्या कोणाकडे आहे, अशा लोकांनी त्वरित या रस्त्याचं अ, अपघात होऊ नये याची काळजी घेऊन हे खड्डे बुजवून घ्यावेत, या- एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो.
इचलकरंजी ते हातीर फाटा या रोड दरम्यानच्या ब्रिजवरती या रस्त्यावरती एक मोठा खड्डा पडलेला आहे आणि हा खड्डा गेले अनेक दिवस या रस्त्यावर असून येणाऱ्या वाहनधारकांना गाड्या इथे जाताना लोकांना त्रास होत आहे. परवाच या ठिकाणी या खड्ड्यामुळे एक चार दोन तीन ॲक्सिडेंट झाले आहेत. लोकांना तरी त्वरित वेळेत लक्ष देऊन या भागातील आपल्या लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, यांनी लक्ष घेऊन हा खड्डा लवकरात लवकर मुजवून लोकांचा जीव वाचवण्याचा वाचवण्यासाठी ते काम पहिल्यांदा करावं. त्याचबरोबर ह्या रोडवरील ह्या मला वाटते ब्रिज होऊन किमान एक वर्ष दीड वर्ष झाले असेल हे उद्घाटन या रस्त्याचं, आणि ह्याच्यावरच्या लाईट्या देखील आता या रोडवर नाही आहेत. रात्रीचं येणाऱ्या लोकांना, प्रवास करणाऱ्या लोकांना अतिशय डेंजर झालेला आहे. तरी त्वरित या ह्याच्यावर कारवाई करून हा खड्डा बुजवून लोकप्रतिनिधी यात खास करून लक्ष घालावं आणि हे काम पूर्ण करावं असं विनंती करतो किंवा आवाहन करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.